आज प्रभू श्री राम जन्मोत्सव संपूर्ण देशात मोठ्या आनंदात आणि हर्ष उल्हासात साजरा करण्यात येतोय. रामनवमीचं औचित्य साधून नांदेडच्या हिमायतनगर शहरामध्ये आज रामभक्त महिलांनी श्री परमेश्वर मंदिर देवस्थान येथील परमेश्वर महाराजांचं देखणं रूप हे प्रभू रामचंद्रांच्या रूपामध्ये सजवून शहरातील भाविक भक्तांच्या दर्शनासाठी खुलं केलंय. हे प्रभू रामचंद्राचं रूप पाहण्यासाठी भाविकांनी हिमायतनगर वाढोना शहरामधील परमेश्वर मंदिर येथे मोठी गर्दी केली आहे. श्री परमेश्वर मंदिरामध्ये फुलांनी आरास आणि आकर्षक अशी सजावट यावेळी करण्यात आली आहे.
भगवान की जय, श्री परमेश्वर भगवान की जय. आपल्या हिमायतनगर वासियांचे ग्रामस्थ देवस्थान असलेलं आपलं हे परमेश्वर भगवान मंदिर अगदी सगळ्यांच्या परिचित असलेलं आणि हे महादेवाचं जे स्वरूप आहे ते अगदी आगळं वेगळं म्हणजेच विष्णूच्या स्वरूपामध्ये उभं असलेलं हे आपलं ग्रामदैवत हे आपल्या सर्वांचं ग्रामदैवत असल्यामुळं आपण आज प्रभू रामचंद्र म्हणजे श्री लल्ला यांचा जन्मदिन असल्यामुळे, त्यांचा उत्सव असल्यामुळे त्यानिमित्त आपण या परमेश्वर भगवानला आपल्या या रामलल्लाचं एक स्वरूप देऊन आपल्या सर्व ग- हिमायतनगरवासियांना हे दर्शन देऊन आपण सर्वांना कृतज्ञ करत आहोत. सर्व भक्तांना, भाविकांना विनंती आहे की आज ह्या परमेश्वर मंदिराचं एक रामलल्लाच्या स्वरूपामध्ये आपण दर्शन घेऊन कृतज्ञ व्हावं ही.